पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
राज्यभरातील रेशन दुकानदार उद्यापासून म्हणजेच एक जानेवारीपासून बेमुदत संपावर स्ट्राईकला जाणार आहेत. विविध मागण्यांसाठी देशपातळीवरील All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने बेमुदत संप पुकारला आहे. या बंदमध्ये अखिल Maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानधारक महासंघ देखील संपावर असणार आहेत. दरम्यान येत्या एक जानेवारीपासून पुण्यासह राज्यभरातील रेशन दुकानदार बेमुदत संपावर असणार आहेत. रेशन दुकानदारांच्या विविध मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी देशपातळीवरील All India Fair Price Shop Dealers फेडरेशनने उद्यापासून बेमुदत संप पुकारणार असल्याचे जाहीर केले आहे. रेशन दुकानदारांना मार्जिन इन्कम गॅरंटी पन्नास हजार करा, टू जी ऐवजी फोर जी मशीन द्या, मार्जिन मनी तीनशे रुपये करा, कालबाह्य नियम बदला, आनंदाचा शिधा कायमस्वरूपी करा, तसेच चणाडाळ, तूरडाळ, मुगडाळ या वस्तू रेशन दुकानात उपलब्ध करा, यासारख्या मागण्यांसाठी रेशन दुकानदार उद्यापासून संप पुकारणार आहेत. नववर्षांच्या पहिल्याच दिवसापासून रेशनचं दुकान बंद असणार आहे. त्यामुळे सामान्य आणि गरजू नागरिकांचे हाल होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी P V N news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.